आता गणा मागून येते ती म्हणजे गवळण, बरोबर की नाही? गवळणीची मजा घ्यायची आहे की नाही? घेणार ना निश्चितपणे मित्रांनो, नाराज करणार नाही. हा छोटा शाहीर आहे, मोठा घास घेणार नाही, कारण समोर वाघ आहे, समोर वाघ आहे आणि हा ससा, पण ससा कशी फजिती करतो बघा. वा यशोदे माई तुझा पोर हरामखोर, घेऊन सवंगड्या नाका करीतो दही दूध चोरी, पोरींना पाहून करतो का? अहो बेकार नाद आहे. हा नंदकिशोर, तुम्हाला सांगायची गरज नाही कसा होता. हा पोरींना पाहून करतो का वाद हे साल, आणि समजवा तुझ्या नंदलाला, हे असं करतो का पोरा. सुरुवात करतो बघा. आजच माझा झालाय पगार, पगार संपला, कारण आता गणपती उत्सव आहे, पगार संपला हो, पगार संपला, बरोबर की नाही? आता गणपती झाले की परत चालू. बघा, बाळ बाळ म्हणता झाले लई लाड, चोरून दही खातो झालाय जाड. कसा असा, कारण दही दूध खाल्ल्यावर तुम्हाला माहिती आहे आपली बॉडी कशी होते. हा तरणा तगडा निश्चितपणे. बघा, लई लबाड नाही याला चाड, अहो लई लबाड नाही याला चाड, गोकुल नगरी गाजवली. अहो दही दूध खाल्लं तरी हा गोकुलचा राजा, बरोबर की नाही? हा गोकुलचा राजा. अहो करणार काय या गवळणी, या भोळ्या भावल्या गवळणी करणार काय? म्हणून पुढचं बघा कसं आहे. तेव्हा गवळणींनी पकडून, तेव्हा गवळणींनी पकडून कानाखाली ही वाजवली, तेव्हा गवळणीनं पकडून कानाखाली ही वाजवली.
बाल बाल माणसा लई लई जाड, चोरून दैका तो झालाय जाड. लई लबाड नाही याला चाड, लई लबाड नाही याला लाड. गोकुळ नगरी गाजवली, गोकुळ नगरी गाजवली. तेव्हा गवळणीनं पकडून, तेव्हा गवळणीनं पकडून कानाखाली ही वाजवली. तेव्हा गवळणीनं पकडून कानाखाली ही वाजवली. तेव्हा गवळणीनं पकडून कानाखाली वाजवली. झोपाय आराम करायची वेळ, चेंडू फळीचा लावी खेळ. गोंगाट सारा दारोदारा, गोंगाट सारा दारोदारा. संग पोरही माजवली, संग पोरही माजवली. तेव्हा गवळणीनं पकडून, तेव्हा गवळणीनं पकडून कानाखाली ही वाजवली. तेव्हा गवळणीनं पकडून कानाखाली ही वाजवली. तेव्हा गवळणीनं पकडून कानाखाली ही वाजवली. चोऱ्या करण्यात पर हा दंग, पेंड्या सुदाम वाकड्या संग. दह्याची भांडी दुधाची हंडी, दह्याची भांडी दुधाची हंडी. सवंगड्यांना पाजवली, सवंगड्यांना पाजवली. तेव्हा गवळणीने पकडून, तेव्हा गवळणीने पकडून कानाखाली वाजवली. तेव्हा गवळणीनं पकडून कानाखाली वाजवली. तेव्हा गवळणीनं यशोदाबाई तुझा हा कंद लखोटे याला लागले छंद.
लखोटे याला लागले छंद, लखोटे याला लागले छंद.
पोरीचा नाद लाज वाज, पोरीचा नाद लाज वाज, मान शर्मेन लाजवली, मान शर्मेन लाजवली. तेव्हा गवळणीने पकडून, तेव्हा गवळणीने पकडून कानाखाली ही वाजवली. तेव्हा गवळणीने पकडून कानाखाली ही वाजवली.
तेव्हा गवळणीने पकडून कानाखाली वाजवली.
दत्ताराम गुरव आमास गुरु, सुरेश लक्ष्मण वस्ताद स्मरू.
सुरेश लक्ष्मण वस्ताद स्मरू, सुरेश लक्ष्मण वस्ताद स्मरू.
सुरेश कवी करक गावी, सुरेश कवी करक गावी, कौनी कलाई सजवली, कौनी कलाई सजवली. तेव्हा गवळणीने पकडून, तेव्हा गवळणीने पकडून कानाखाली वाजवली. तेव्हा गवळणीने पकडून
कानाखाली वाजवली. तेव्हा गवळणीने पकडून कानाखाली वाजवली.
बाळ बाळ म्हणता झाले लई लाड, म्हणून दैकात झालाय लाड. लई लबाड नाही चाड, लई लबाड नाही चाड, गोकुळ नगरी गाजवली, गोकुळ नगरी गाजवली. तेव्हा गवळणीने पकडून कानाखाली वाजवली. तेव्हा गवळणीने पकडून
कानाखाली वाजवली. तेव्हा गवळणीने पकडून कानाखाली वाजवली. तेव्हा गवळणीने पकडून कानाखाली वाजवली.